नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत कुर्ला इथं हॉटेलमध्ये झालेल्या सिलेंडर स्फोटात आठ जणांचा मृत्यू. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. संभाषण व्यत्यय समस्येसाठी अर्थात कॉल ड्रॉपसाठी यापुढे ग्राहकांना मिळणार नुकसान भरपाई. देशभरात निर्माण झालेल्या डाळीच्या टंचाईवर मात करण्यासाठी केंद्र सरकार करणार डाळींचा चाळीस हजार मेट्रिक टन बफर स्टॉक. देशातल्या विकसित होणाऱ्या बंदरांना रेल्वेनं जोडण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प भारतीय रेल्वेनं घेतला हाती. राज्यात चौदा हजार सातशे आठ गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा मंत्रिमंडळ उपसमितीचा निर्णय. मुंबई शिवाजी पार्क मैदानावर शिवसेनेला यंदा दसरा मेळावा घ्यायला मुंबई उच्च न्यायालयाची सशर्त परवानगी. आणि माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन पाटील यांचं अल्पशा आजारानं वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी निधन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मुंबईत कुर्ला उपनगरातल्या कमानी भागातल्या सिटी किनारा या चायनीज हॉटेलमध्ये आज दुपारी एकच्या सुमाराला झालेल्या सिलेंडर स्फोटात किमान आठ जण मृत्युमुखी पडलेत. कमानी इथल्या होलीक्रॉस चर्चसमोर घडलेल्या या हॉटेलमध्ये सिलेंडरमधून वायुगळती झाल्यामुळे हा स्फोट झाला. घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू असून अग्निशमन दलही घटनास्थळी दाखल झालं असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. उच्च तसंच सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नियुक्ती करण्यासंदर्भातला राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज एकमुखानं दिला. या कायद्याला आव्हान देणारी याचिका मोठ्या पीठाकडे सोपवावी ही केंद्र सरकारची विनंतीही न्यायालयानं फेटाळली. उच्च न्यायिक संस्थेत न्यायाधीशांच्या नियुक्तीबाबतची गेली दोन दशकं सुरू असलेली कलेजियम पद्धत मोडीत काढून त्याऐवजी या न्यायिक नियुक्ती आयोगाद्वारे नियुक्त्या व्हाव्यात, त्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं हा कायदा आणला होता. संसदीय सार्वभौमत्वाला हा धक्का असल्याचं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलंय. एक हजार तीस पानी निकालपत्र वाचल्यानंतर पुढची दिशा ठरवण्यात येईल, तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करत असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसनं दिली आहे.
कॉल ड्रॉप अर्थात संभाषणात व्यत्यय या समस्येसाठी येत्या एक जानेवारी दोन हजार सोळापासून मोबाईल पुरवणाऱ्या कंपन्यांनी ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक आहे, असा आदेश ट्राय अर्थात भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणानं आज दिला. कॉल ड्रॉप झाल्यास टेलिकॉम सेवा पुरवठादार कंपन्यांनी ग्राहकाला एक रुपया भरपाई द्यावी असं ट्रायनं आपल्या आदेशात म्हटलं आहे. मात्र ही नुकसान भरपाई दिवसभरातल्या फक्त तीन कॉल्सपुरती मर्यादित राहील. कॉल ड्रॉप झाल्यानंतर मोबाईल कंपनीनं ग्राहकाला चार तासाच्या आत एस एम एस करून त्याच्या खात्यात जमा झालेल्या रकमेची माहिती द्यावी, तर पोस्टपेड ग्राहकांच्या पुढील महिन्याच्या बिलामध्ये भरपाईच्या रकमेचा तपशील द्यावा असं ट्रायनं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. देशभरात निर्माण झालेल्या डाळीच्या टंचाईवर मात करण्यासाठी केंद्र सरकार डाळींचा चाळीस हजार मेट्रिक टन बफर स्टॉक तयार करणार असल्याचं केंद्रीय कृषी राज्यमंत्री संजीव कुमार बलियान यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. तीस हजार टन तूर डाळ तर दहा हजार टन उडीद डाळ असा एकूण हा चाळीस हजार मेट्रिक टनचा बफर स्टॉक आहे. बफर स्टॉकसाठीच्या डाळी शेतकऱ्यांकडून बाजारभावानं खरेदी केल्या जातील असं ते म्हणाले. बफर स्टॉक नसल्यानं डाळींच्या किमतीत वाढ झाल्याचं सांगून यंदा खराब हवामानामुळे डाळीचं उत्पादन घटल्याचंही त्यांनी सांगितलं. नवीन पीक बाजारात आल्यानंतर किमती कमी होतील असंही ते म्हणाले. आयात केलेली डाळ मुंबईत पोहोचली असल्याचंही बलियान यांनी सांगितलं. देशातल्या बंदरं जशी जशी विकसित होत जातील त्या बंदरांना रेल्वेनं जोडण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प भारतीय रेल्वेनं हाती घेतलाय. डिंगणी रेल्वेपासून जयगड बंदरापर्यंत रेल्वे मार्ग तयार करण्यात येत असल्याची माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज रत्नागिरीत पत्रकार परिषदेत दिली. वीज बचत, इंधन बचत यांच्या माध्यमातून पाच हजार कोटी रुपयांची बचत करण्याचं उद्दिष्ट रेल्वेनं ठेवल्याचं ते म्हणाले. रेल्वेच्या आठ हजार मुख्य स्थानकांदरम्यान प्रत्येक स्थानकावर सौर आणि पवन ऊर्जेचे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. यामुळे ऊर्जा विकासाबरोबरच रेल्वेचे पैसेही वाचणार आहेत. रेल्वेमध्ये गतिमानता येण्यासाठी आपले विशेष प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी गॅस आणि पॉवर लिमिटेडकडून रेल्वे पाचशे मेगावॅट वीज घेणार आहे. त्यामुळे या प्रकल्पाला जीवनदान मिळणार आहे. सुरेश प्रभू यांनी रत्नागिरी स्थानकामध्ये सरकत्या जिन्यांचं आणि सौर ऊर्जा प्रकल्पांचंही उद्घाटन केलं. लांजा तालुक्यातल्या वेरवली आणि राजापूर तालुक्यातल्या सौंदळ या नव्या रेल्वे स्थानकांचंही भूमिपूजन त्यांनी केलं. तुलनेनं कमी खर्चिक असल्यानं देशात जलवाहतुकीला प्राधान्य देण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, असं केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत एका कार्यक्रमात सांगितलं. बंदरं आणि रेल्वे मार्ग जोडलेले असतील तर मालवाहतुकीचा मार्ग सुलभ होतो, त्यामुळे आपलं मंत्रालय या गोष्टीकडे लक्ष देईल असं गडकरी म्हणाले. मुंबईतल्या भाऊच्या धक्क्याचं नूतनीकरण लवकरच केलं जाणार असून तिथं रोरो सेवाही सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रोरो सेवेमुळे मांडवा बंदर भाऊच्या धक्क्याशी जोडलं जाईल, तसंच रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं गडकरी म्हणाले.
राज्यात चौदा हजार सातशे आठ गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं आज घेतला. या गावांची नजर पैसेवारी पन्नास टक्क्यांपेक्षा कमी आहे. इथं खरीपाच्या बाबतीत दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करतानाच त्यासाठीच्या उपाययोजनांबाबतही यावेळी निर्णय घेण्यात आले. कृषी पंपाच्या चालू वीज बिलात साडे तेहतीस टक्क्यांची सवलत, शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ, जमीन महसुलात वाढ, आवश्यक तिथं पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी टँकर्स आणि टंचाई जाहीर झालेल्या गावातल्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपाची वीज खंडित न करणे असे निर्णय यावेळी घेण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज मुंबईत दिली. पीक पैसेवारी, दुष्काळ सदृश तालुके जाहीर करणं आणि प्रादेशिक नळपुरवठा योजनांबाबत मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मंत्रालयात झाली. या उपाययोजना लागू करताना तालुका हा घटक न मानता गाव हा घटक मानून उपाययोजना करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता कापूस, सोयाबीन, मका धान खरेदी केंद्र तातडीनं सुरू करण्याचे निर्देश खडसे यांनी दिले. केंद्राकडे मदतीची मागणी करण्यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंतच्या सुधारित पैसेवारीची वाट न पाहता मदतीचा प्रस्ताव तातडीनं केंद्र शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या शेतकऱ्यांच्या पाल्याच्या शैक्षणिक शुल्कात पन्नास टक्के सवलत देणं सुलभ व्हावं यासाठी ईबीसीची उत्पन्न मर्यादा एक लाख रुपयांवरून अडीच लाख रुपये करण्यात यावी, त्याचा फायदा राज्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या हजारो मुलांना होईल असं खडसे यावेळी म्हणाले. मुंबई शिवाजी पार्क मैदानावर शिवसेनेला यंदा दसरा मेळावा घ्यायला मुंबई उच्च न्यायालयानं आज सशर्त परवानगी दिली. मात्र ही परवानगी देतानाच आवाजाची मर्यादा पाळावी असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. ही परवानगी मिळवण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला होता. आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन झालेलं आढळलं तर राज्य सरकारनं संबंधितांवरती कारवाई करावी अशी सूचना न्यायमूर्ती विद्याधर कानडे आणि न्यायमूर्ती शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं दिली आहे. एच I व्हीग्रस्त मुलांची सामाजिक दुरवस्था हा काही जणांसाठी केवळ हळहळ व्यक्त करण्याचा विषय, मात्र एक संवेदनशील मन या प्रश्नाच्या दाहकतेनं होरपळून निघालं आणि त्यानं एच I व्हीग्रस्त मुलांना पंखाखाली घेतलं. तीव्र सामाजिक विरोध सहन करून रवी बापटले यांनी सेवालयाच्या माध्यमातून एच I व्हीग्रस्त मुलांसाठी हक्काचं अंगण मोकळं केलं आणि त्यांना जगण्याचं बळ दिलं. याविषयी आमचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी पाठवलेला हा वृत्तांत पाहूया.
समाजानं नाकारलेले हे निष्पाप जीव केवळ एच I V ग्रस्त आहेत म्हणून वाळीत टाकलेले, त्यांना आधार देऊन जगण्याचं बळ देणारे हात आहेत रवी बापटले यांचे. लातूरजवळ हसेगाव इथं या निरागस जीवांना आधार देणारं सेवालय बापटले यांच्या जिद्द आणि परिश्रमातून उभं राहिलं.
मी सोनू, मी पुण्यावरून आले. सेवालयात येऊन मला अडीच तीन वर्ष होत आहेत आणि हे कळण्या अगोदर माझं जीवन वेगळं होतं, परंतु मी सेवालयात आल्यानंतर या मुलांकडून मला प्रेरणा मिळाली आणि एक दक्षिण आफ्रिकेतल्या छोट्याशा एनकुशीकडूनही मला प्रेरणा मिळाली आणि आज मी एच आय व्ही विषयी जनजागृती करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर फिरते.
मी मुंबईला होतो. माझी आई वारली, एच I व्हीनं वारली की कशाने वारली मला माहीत नव्हतं. आणि माझे वडील आजारी पडले म्हणून मला माझ्या मामानी या हसेगाव सेवालय या संस्थेत आणून सोडलं. आता मी मोठा होणार, शिकणार शिकणार खूप शिकणार आणि चांगला माणूस बनणार.
सुरुवातीला गावकऱ्यांचा प्रचंड विरोध झाला. तो सहन करून बापटले यांनी काम सुरूच ठेवलं. हळूहळू समविचारी लोकांची साथ मिळत गेली. मग लढा सुरू झाला या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश मिळावा यासाठी. बापटले यांनी मुलांना त्यांच्या शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. आज सेवालयची मुलं इतर मुलांच्या बरोबरीनं शिक्षण घेत आहेत. त्यांच्या सामाजिक स्वीकाराचं हे बीजारोपणच आहे. यापैकी अनेक मुलं अनाथ तर काहींना रक्ताच्या नातेवाईकांनीच नाकारलेलं. रवी बापटले यांनी सेवालयच्या रूपानं उजाडमाळावर नंदनवन फुलवलंय. त्यांच्या प्रयत्नांना यशही मिळतंय, मात्र समाजाचा विरोध कायम आहे. बापटले यांचा लढा आजही सुरू आहे. त्यांना तुमची साथ आणि मदतीचा हात हवाय. त्यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ पाच शून्य तीन एक सात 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 शून्य शून्य. देव कसा असतो ते कुणी पाहिलेलं नाही, मात्र रवी बापटले यांच्या सेवालयात गेलं की देवालयात प्रवेश केल्यासारखं वाटतं, एवढं खरं.
एच आय व्हीग्रस्त मुलांच्या आयुष्यात नवचैतन्य निर्माण करणारे रवी बापटले आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
अगदी थक्क करणारं काम आहे. कशी प्रेरणा मिळाली तुम्हाला? चांगली प्राध्यापकाची तुमची नोकरी सुरू होती, हे करून तुम्ही सेवालय सुरू करावं असं तुम्हाला कसं काय वाटलं?
लहानपणी मला मी स्वप्न पाहिलं होतं की सैन्यात जावं. त्याच्यासाठी मी एन सी सी केले, कराटे केले, स्काउट गाईड केलं आणि भरतीसाठी सोलापूरला ग्राउंडवरती उतरलो. त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांनी असं मला सांगितलं की या उंचीला कधीच भरती होऊ शकणार नाही. माझ्या आयुष्यातला तो सर्वात महत्त्वाचा दिवस ठरला. त्या दिवशी मी निर्णय घेतला, जे काम मला सैन्यात जाऊन सीमेवरती करायचं तेच काम समाजात राहून समाजासाठी काम करायचं आणि त्यासाठी स्वतःला पनिशमेंट म्हणून लग्न नाही करायचं. हा निर्णय मी वयाच्या एकविसाव्या वर्षी घेतला. त्यानंतर मग पुढचं जे शिक्षण कुठलं घ्यायचं माझ्यासमोर प्रश्न होता आणि थोडं समाजासाठी काही करता येईल म्हणून मास्टर ऑफ जर्नालिझम मी पूर्ण केलं आणि त्यानंतर लातूरला आलो आणि दैनिक संचारमध्ये नोकरी सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार चारला प्राध्यापक म्हणून लातूरमध्ये रुजू झालो. हे करत असताना पगार नोकरी मी करत होतो, दोन्हीचाही पगार मला मिळायचा, पण एक छोटंसं काम करायचं होतं. ते कामातनं काहीतरी समाजासाठी आपल्याला करायचं म्हणून मी त्यावेळेसचे विद्यार्थी घेऊन एक आम्ही सेवक एक ग्रुप स्थापन केला आणि त्यावेळेस आम्ही लातूर स्वच्छ सुंदर करण्याचा संकल्प आम्ही केला आणि रोज पहाटे उठायचं आणि प्रत्यक्ष स्वच्छता करायची. त्यावेळेस योगायोग लातूरला स्वच्छतेचं महाराष्ट्रातलं पहिलं पारितोषिक मिळालं आणि ते काम करत असतानाच माझ्या आयुष्यात एक घटना मी पाहण्यात आली आणि त्या घटनेपासून या मुलांसाठी काम करायचं ठरवलं.
वा,
ती घटना अशी होती की एक मूल वारलं होतं, त्याची अंत्यविधी करण्यासाठी कोणी पुढं येत नव्हतं. ज्यावेळेस आम्ही त्या मुलाला पाहिलं आणि त्या मुलाला उचलल्यानंतर त्या मुलाला किड्याने खाल्लं होतं, ते दृश्य पाहून हे काम करण्याचं मी ठरवलं आणि ती नोकरी दोन्ही नोकऱ्या सोडल्या आणि या कामासाठी मी सुरुवात केली. तिथं माझं छोटंसं गाव होतं, तालुका, जिल्हा आणि राज्य यात कितीतरी मुलं आजही अशा अवस्थेत आपल्याला समाजात पाहायला मिळतील.
खरं तर तुमच्या उंचीमुळे सैन्यात तुम्हाला नोकरी मिळाली नाही किंवा तिकडे जाऊ शकला नाहीत, पण तुम्ही सामाजिक कार्यात खूप मोठी उंची गाठलीत. हे सेवालय तुम्ही ते सुरू केलं, कशा काय तुम्हाला ते अडचणी आल्या, काय झालं त्याच्यामध्ये?
अगदी मग आत्ता मी नोकरीचा राजीनामा दिला आणि या मुलांचं संगोपन केंद्र सुरू करायचं ठरवलं. त्यासाठी मला जागेची आवश्यकता होती. हासेगाव येथे माझा शांतेश्वर मुक्ता हा माझा मित्र होता, त्याच्या मी घरी नेहमी जायचो. मी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वडिलांना संग्रामप्पा मुक्तांना सांगितलं की आम्हाला अशी अशी जमीन पाहिजे. तर त्यांना मी विनंती केल्यानंतर त्यांनी मला साडेसहा एकर या प्रकल्पासाठी जमीन दान करून दिली आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या कामाला सुरुवात केली. अगदी सुरुवातीला मी घरातनं त्यावेळेसच निरोप घेतला आणि पूर्ण वेळ त्या ठिकाणी काम करायची सुरुवात केली. एक डिजिटल बॅनरची झोपडी घातली आणि त्या झोपडीपासून या कामाला सुरुवात केली. आणि सुरुवातीच्या काळामध्ये शाळा कॉलेजमध्ये मी फिरायचो आणि शाळा कॉलेजमध्ये फिरून त्या विद्यार्थ्याचा सगळ्यात माझा मोठा डोनर कोण असेल तर विद्यार्थी होता. त्याचे खाऊशे एक एक रुपये मी गोळा करायचो आणि त्यावेळेस एच I व्हीची जनजागृती करायची आणि त्यांना हे सांगायचे, कळकळीची विनंती करायची, मित्रांनो तुम्ही मला एक रुपया देताय तर या हा एक रुपया आत्ता समाजात आपलं असं म्हटलं की दिलेले दान विसरायचं असतं. मी त्यांना सांगायचं मला दिलेलं एक रुपया तुम्ही दान हे विसरायचं नाही, आयुष्यभर लक्षात ठेवायचं, कारण तुम्ही इथून मोठे होणार आहात, समाजात बाहेर पडणार, तरुण होऊन एखादं पाऊल जर चुकीचं पडत असेल तर तुम्ही या एक रुपयाची आठवण ठेवायची, कारण हे एक रुपया तुम्ही एच I व्हीग्रस्त मुलांना दिलेला आहे. त्यावेळेस ते पाऊल तुमचं मागं पडेल आणि तुम्ही एच I व्हीपासून मुक्त राहाल. हा संदेश देत देत आम्ही मुलांकडनं स पैसे जमा करायचं, त्यातनं आमची म्हणजे झोपडी बांधून आम्ही त्या सेवालयाला सुरुवातीच्या काळामध्ये सुरुवात केली.
अरे वा, एकीकडे तुम्ही सहकार्य करण्याचं भान त्यांच्यामध्ये जागृत केलं, त्याच वेळेला आपलं पाऊल वाकडं पडता कामा नये याची खूणगाठ म्हणून देखील तुम्ही जागृतीचा एक खूप चांगला मार्ग वापरलात. तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की एका रुपयाच्या तुमच्या या योजनेपासून आर्थिक याला सुरुवात झालेली आहे, जसं आपण सगळेच म्हणतो सगळं सोंग आणता येतं पण पैशाचं नाही आणता येत, मग पुढे हा जो आर्थिक सहकार्याचा ओघ वाढत गेला तो कसा काय गेला?
आम्ही सुरुवातीलाच अगदीच काम करताना सुरुवातीला ठरवलं होतं कुठलीही शासकीय मदत नाही घ्यायची असं ठरवूनच मी या कामात उतरलो. कारण आज समाजामध्ये आपण बघतो पैशासाठी काम करणाऱ्या अनेक संस्था किंवा त्या पैशाचा विनियोग काय करतात हे आपण पाहतो. तर सुरुवातीपासूनच कुठलीही शासकीय मदत न घेता समाजाच्या मदतीवर हे प्रकल्प चालवायचं आणि आपण जर व्यवस्थित प्रामाणिकपणे जर काम करत असेल तर समाज आपल्या पाठीशी उभं राहील या हेतूनच आम्ही कामाला सुरुवात केली. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जे विद्यार्थ्यापासून सुरू झालं, नंतर हा माझ्याकडे दोन हजार नऊपासून मुलं यायला सुरुवात झाली आणि एक एक मुलांचं मी समाजातल्या अनेक दानशूरांना त्या मुलांचं पालकत्व देतो. ते मला महिना दीड हजार रुपये देतात. त्यातनं हा सेवालयाचा आणि ज्या ज्यावेळेस काही अपघाती खर्च असेल त्या त्यावेळेस समाजातली काही लोकं पुढे येतात आणि ते ॲम्ब्युलन्स असेल, स्कूल बस असेल, सेवालयाला तारेचं कुंपण असेल, या सगळ्या गोष्टी समाजातल्या काही दानशूर लोकांनी. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मला तिथल्या ग्रामपंचायतीने बहिष्कार टाकला होता. तिथले मजूरसुद्धा माझ्या सेवालयात काम करण्यासाठी येत नव्हते. तर मी कॉलेजचे शिबिरं तिथे घेतले आणि शिबिराच्या माध्यमातून तिथली झाडं असतील, तिथला परिसर स्वच्छ असेल. आज तुम्ही आत्ता पाहिलं असेल की एवढं छान आम्ही त्या सर्व युवकांना सोबत घेऊन आणि समाजाला जोडून हे काम आम्ही त्या ठिकाणी करतोय.
पैसे तर आले, तुमच्याकडे मुलं पण खूप चांग चांगल्या प्रकारे इकडं वाढतायत, सर्वांगीण विकास होतोय त्यांचा, पण त्याच वेळेला ह्यांना शिकवायचं कसं हा पण तुमच्या डोळ्यासमोरचा जो प्रश्न होता, तर त्यावरती कसा मार्ग काढला तुम्ही?
ज्यावेळेस माझ्याकडे दोन हजार जुलै दोन हजार नऊ साली मी शाळेत मुलांना प्रवेश द्यायचं ठरवलं आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना प्रवेश दिला हासेगावच्या, तर त्यावेळेस सात आठ दिवस मुलं ही शाळेत गेली. पण त्या ठिकाणी जे सुरुवातीपासून विरोध करणारे काही लोकं होते त्या लोकांनी परत ही मुलं शाळेत आली आणि या मुलामुळे बाकीच्या मुलांना एच I V होईल या भीतीपोटी त्यांनी गावामध्ये या मुलांना विरोध करण्याचं ठरवलं आणि तो ते प्रकरण खूप गाजलं त्यावेळेस. आणि आम्ही त्यावेळेस आमच्यावर खूप प्रेशरही आलं, तरीसुद्धा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या समाजाच्या प्रवाहाच्या दूर या मुलांना घेऊन जाता कामा नये याच्यासाठी आम्ही त्याच मुलांना त्याच शाळेत शिकवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्या ठिकाणी मीडिया, त्यात सह्याद्रीपासून ते सगळ्या चॅनलनी खूप मोठी मदत केली. मी असं म्हणेन की जे ही मीडिया माझ्या बाजूने ते त्या ठिकाणी त्या मुलांच्या प्रश्नासाठी जर लढला नसता तर सेवालय आज तिथं दिसलं नसतं. या सगळ्या मीडियाने खूप सपोर्ट केला. आणि त्यानंतर ज्यावेळेस गावामध्ये दीड महिना शाळा बंद होते, देशभरात खूप चर्चा झाली, देशभरात ते संस्था त्या ठिकाणी आली आणि फॉ मोठा अवेअरनेस त्यावेळेस झालं. तरीसुद्धा लोकं ऐकत नव्हते, मानसिकतेत नव्हते. मी असा विचार केला की हे प्रकरण कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्यावेळेस गावातले जी विरोध करणारे लोकं होते त्यांचाही थोडासा जोर कमी झाला होता. त्यांना सगळ्यांना विनंती केली की मी तुम्हाला असं सांगतो की माझ्या सेवालयातल्या मुलामुळे जर गावातल्या शाळेतल्या मुलांना जर एच I V झाला तर तुम्ही मला गावामध्ये फाशी द्या. राहिला प्रश्न माझ्या संस्थेचा, संस्थेचे काही लोकं आहेत, त्या लोकांची सात लोकांची माझी बॉडी आहे, त्या सात लोकांना मी बाजूला करतो, तुम्ही गावातले सात लोकं द्या, सेवालय तुम्ही चालवा आणि झालं तर एच I V झाला तर मला फाशी द्या. या दोन अटीवरती गावकऱ्यांनी हळूहळू विरोध संपत गेला.
ठाम तुम्ही विश्वासातच घेतलं त्यांना.
हां,
आता कसं आहे बरं लोकसहभाग?
आता खूप काही लोक म्हणजे काही बोट बोटावर मोजण्याएवढे लोक विरोध करतात, पण बाकीचा खूप मोठा सपोर्ट गावातनं मिळतोय आणि लातूरातनं मिळतो आणि महाराष्ट्रातनं पण लोकांचा सपोर्ट मिळतोय आणि कामाला आशीर्वाद आहेत म्हणून हे मी काम करू शकतो. कारण मी चोवीस तास मुलांसोबत राहतो, चोवीस तास एकही रुपये माझं उत्पन्न नाही आहे, तर पण आज सेवालयाला सव्वा लाख रुपयाचा खर्च आहे, तो खर्च समाजातले लोक देतात म्हणून सेवालय चालतं.
आणि मग अगदी सगळं सर्व वयोगटातले कार्यकर्ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, त्याचं कसं स्वरूप आहे?
आणि अगदी सुरुवातीपासून मी शिबिरं घेत होतो, त्या शिबिरातनं अनेक कार्यकर्ते माझ्याशी जोडले गेले आणि माझे जे ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये शिकवतो ते विद्यार्थी पण माझ्याशी जोडलेले आहेत. असं कार्यकर्त्याची चांगली फळी माझ्यासोबत तयार झाली आणि हे करत असताना अनेक आत्ताच स्नेहा शिंदे नावाची मुलगी सेवालयाशी जोडली गेली आणि तिनं तिचे जे कला होती ती छान नृत्यांगना आहे, ती स्वतःची कला या मुलांना देण्यासाठी मला विचारणा केली. मी मला तयार झालो, मलाही खूप आनंद झाला त्या गोष्टीचा, कारण मुलं माझी मुलं नाचणार आहेत छान, त्याच्यामध्ये त्यांचा वेळ जाणार आहे. तर अगदी सुरुवातीला मी विचार केला, पण हळूहळू त्याचं स्वरूप एवढं छान झालं की आज तीच मुलं छान दोन तासाचा एक कार्यक्रम त्यांनी तो बसवलेला आहे आणि त्याच्यासोबतच त्याचं स्नेहाचं संपूर्ण कुटुंब त्या कार्यक्रमाशी जोडलं गेलं. त्या माध्यमातून पहिला कार्यक्रम आम्ही पुण्यामध्ये घेतला. ते मराठवाडा समन्वय समितीचे जे अध्यक्ष आहेत राजकुमार धुरगुडे पाटील, आदरणीय बापू, त्यांनी खूप मोठी मदत आम्हाला त्यावेळी केली आणि त्या मुलांचा कार्यक्रम त्यांनी पुण्यामध्ये घडवून आणला.
वा,
आज त्या सगळ्या प्रेरणामुळं मुलं, माझा अनुभव असा आहे की ज्यावेळेसपासून ही मुलं डान्सच्या या नृत्यासाठी वळाली तेव्हापासून माझा मेडिकलचा खर्च कमी झाला. मी ते पाहत होतो, एवढी मुलं आठवड्यातनं एखाद्या मुलाला मला दवाखान्यात न्यावं लागत होतं, पण आज महिनोमहिनी मला मुलांना दवाखान्यात न्यायची गरज पडत नाही. ती ऊर्जा, आनंद आणि त्यांना ती त्या ह्याच्यातनं ऊर्जा मिळते, त्या ऊर्जेतनं मुलं उत्साही राहतात.
त्यांचा आनंद व्यायाम होतोय त्यातून. बरोबर. या प्रकारे आता बघायला गेलं तर म्हणजे दोन्ही बाजूने करता येऊ शकतं की तुम्ही वेळ देखील देऊ शकता, तुम्ही पैसे देखील देऊ शकता. परत एकदा आपण मगाशी दाखवलंच आहे की तुमचा नंबर, परत एकदा तुम्ही तुमचा संपर्क क्रमांक सांगू शकता जनतेला.
मी सगळ्यांना विनंती करेन की मी हे जे सेवालयासाठी मुलांसाठी जे काम करतोय, मला शेवटपर्यंत समाजाच्या मदतीवर चालवायचं आहे, कारण सेवालय मोठं व्हावं अजिबात इच्छा नाही आहे, कारण अशा संस्था सगळ्या समाजाच्या भूषण अजिबात नसतात, तरीसुद्धा हे काम करावं लागतं. तर या मुलांसाठी मी सर्वात प्रथम तुम्हाला विनंती करेन की तुम्ही या मायेचा स्पर्श द्या, प्रेमासाठी सेवालयात एकदा निश्चित तुम्ही सेवालयात या आणि त्यानंतर मला थोडीशी मदत या मुलांसाठी आवश्यक आहे, ती मदत माझ्या मला संपर्क करून देऊ शकता आणि ऑनलाईनवरती माझ्या बँकेतसुद्धा मदत तुम्ही टाकू शकता. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो एकतीस सात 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 शून्य शून्य असा नंबर आहे, त्याच्यावर मला संपर्क करून या मुलांसाठी आपण तुम्ही मी आपण सर्वजण मिळून या मुलांच्या आयुष्यामधले काही आनंदी क्षण आपण करूया, एवढंच या ठिकाणी विनंती करतो.
आता एक अतिशय सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की आज इतकी वर्ष झाली समाजाची मानसिकता एच I व्हीबद्दलची ती अजून बदलायला बराच वेळ लागतोय.
तर असा जो काही आजार जेव्हा होतो तेव्हा समाजानं काय काळजी घ्यायची, ते सोबतचे जे नातेवाईक आहेत त्यांनी काय काळजी घ्यायची, थोडं मार्गदर्शन.
मुळात ही जी मुलं आहेत माझ्याकडं जन्मतः एच आय व्ही झालेली ही सगळी मुलं आहेत आणि या मुलांसोबत काम करताना पाच सात वर्षापासून मला जे वाटतंय की हा आजार काही संसर्गजन्य अजिबात आजार नाही आहे. मी त्या मुलांसोबत जवळपास पाच सात वर्षापासून त्या मुलांसोबत चोवीस तास राहतो. अंगा खांद्यावर माझे मुलं खेळतात, आम्ही एकत्र बसतो, एकत्र जेवतो, कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. झाला असता तर मी जाहीर या ठिकाणी महाराष्ट्राला सांगेल की माझी तपासणी करा, तर अजिबात अशाने होत नाही. एक काळजी की फक्त त्या ज्यांचं रक्त आहे त्या रक्ताशी आपला संपर्क, रक्ता आपल्या रक्ताशी संपर्क येऊ नये एवढी जर काळजी घेतली तर बाकी कुठल्याही दृष्टीने काळजी घ्यायची अजिबात गरज नाही. आणि खूप समाजामध्ये आपल्या गैरसमज असे आहेत की आईच्या दुधातनं होतो, गर्भातनं होतो, असं अजिबात होत नाही. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की लोकांना जे झोपलेला लोक लोकांना उठवता येते पण झोपलेलं सोंग घेतलेल्या लोकांना उठवता येत नाही, असा हा प्रकार आहे. त्यांना एच आय व्हीशी माहिती आहे पण विनाकारण काही लोक समाजातली त्याच्याविषयी म्हणजे मला तो अनुभव आहे माझा की मला ते त्रास देत आहेत, त्यांना ते माहीत असताना सुद्धा ते करतायत. पण मी एवढंच म्हणेन की त्यांनी त्रास देण्याची त्यांची शक्ती त्यांनी खर्च करावी, माझी सहन करायची शक्ती त्यांच्यापेक्षा अधिक आहे. ते कितीतरी त्रास दिले तर माझी ही शक्ती मी त्यातनं मिळवलेली आहे आणि हे काम आयुष्यभर करत राहणार आहे.
या चळवळीला खरंच खूप सगळ्यांचं सहकार्य लाभतंच आहे. तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
माझा पुढचं पाऊल असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे एच आय व्ही मुलांसाठी काम करणाऱ्या संस्था आहेत ते करतच आहेत, पण त्या आत्ता या मुलांचं आयुर्मान वाढलेलं आहे आणि या आयुर्मान वाढलेल्या मुलांचा अठरा वर्षापुढचा प्रश्न खूप मोठा आहे आणि त्यांचं पुनर्वसनाचा प्रकल्प करणं आवश्यक आहे आणि अठराच्या पुढे गेलेल्या मुलांचं शिक्षण देणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं, कारण आज खूप मुलं ते अठराच्या पुढे जात आहेत, तर त्यांना जर आपण समाजात पाठवलं किंवा समा ते समाजात गेली तर एकतरी समाज शोषण करेल आणि तर त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा वेगळ्या प्रकारचा न्यूनगंड असेल, हां, तर त्यांचं पुनर्वसनाची गरज आहे.
पुनर्वसनाची गरज त्यांची.
तर तो पुनर्वसनाचा प्रकल्प आम्ही छोट्या स्वरूपात आत्ता सुरू करतोय आणि ही जी मुलं होतात बाकी महाराष्ट्रातल्या ठिकाणची मुलं आणि सेवालयातली मुलं यांचं लग्न लावून आणि त्यांचं एक पुनर्वसन प्रकल्प आम्ही सेवालयाच्या अगदी बाजूला सुरुवात करतोय. त्या प्रकल्पाची सुरुवात आत्ता झालेली आहे.
काय बरं नाव आहे त्याचं?
त्या सेवालय एच आय व्ही जसं आहे तसं हॅपी इंडियन विलेज अशा नावाने तो पुनर्वसनाचा प्रकल्प आम्ही सुरू करतोय.
अच्छा, वा,
तो देशातला पहिला प्रोजेक्ट असेल. त्यासाठी आम्हाला आता खरी गरज आहे समाजाची, समाजाने पुढे यावं आणि त्या प्रकल्पासाठी मदत करावी ही माझी सर्व लोकांना विनंती आहे.
हा आनंद देणाऱ्या तुमच्या गावाला खूप शुभेच्छा आहेतच आणि या तुमच्या चळवळीसाठी आणखी हजारो आणि असंख्य हात पुढे येऊ देत या अपेक्षेसह आपण इथे थांबतो. तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप आभार.
नमस्कार.
आता वळूयात पुढील बातम्यांकडे.
एफ आर पीचे तुकडे नको, ती एका रकमेतच द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी आज कोल्हापूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. खासदार राजू शेट्टी, सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढून बैलगाडीतून आणलेली निवेदनं सहसंचालकांना सादर करण्यात आली. कारखानदारांनी एफ आर पी तीन टप्प्यात देण्याचा केलेला ठराव शेतकरी संघटनेला मान्य नसल्याचं सांगत सहा नोव्हेंबरला जयसिंगपूर इथं भव्य ऊस परिषद घेऊन आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येईल असं शेट्टी यावेळी म्हणाले. या मोर्चात कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यातले शेतकरीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सर्वसामान्यांपर्यंत अणुविज्ञानाची माहिती पोहोचावी यासाठी अणुऊर्जा विभागानं आज मुंबईत ॲटम्स इन सोशल ऑर्बिट या अभियानाचा फेसबुकवरती प्रारंभ केलाय. सर्वसामान्यांमध्ये विज्ञानविषयक जनजागृती करण्यासाठी अणुऊर्जा विभागानं सोशल मीडियाचा वापर करायचं ठरवलं आहे. फेसबुकवर ॲटम्स ऑन सोशल ऑर्बिट या अभियानाचा प्रारंभ होणं ही अणुऊर्जा आयोगासाठी अभिमानाची बाब असल्याचं अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर आर के सिन्हा यांनी यावेळी बोलताना सांगितलं. माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन पाटील यांचं मध्यरात्री अल्पशा आजारानं मुंबईत निधन झालं. ते पंचावन्न वर्षांचे होते. मदन पाटील हे सांगलीतून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. तसंच ते विधान परिषद आणि विधानसभेचे आमदार होते. महिला बालकल्याण तसंच पणन आणि रोजगार हमी योजना या विभागाचं मंत्रिपद त्यांनी भूषवलं होतं. आक्रमकपणा, उत्तम निर्णय क्षमता आणि प्रशासनावर पकड असलेला नेता अशी मदन पाटील यांची ओळख होती. आज सांगली इथं मदन पाटील यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मराठवाड्याच्या संपूर्ण भागात तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पाहुयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणचाळीस, किमान बावीस, नागपूर चौतीस तेवीस, पुणे तेहतीस अठरा, औरंगाबाद चौतीस बावीस, नाशिक तेहतीस सतरा, कोल्हापूर पस्तीस तेवीस, रत्नागिरी चौतीस चोवीस, सोलापूर छत्तीस तेवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत कुर्ला इथं हॉटेलमध्ये झालेल्या सिलेंडर स्फोटात आठ जणांचा मृत्यू. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल.
संभाषण व्यत्यय समस्येसाठी अर्थात कॉल ड्रॉपसाठी यापुढे ग्राहकांना मिळणार नुकसान भरपाई. देशभरात निर्माण झालेल्या डाळीच्या टंचाईवर मात करण्यासाठी केंद्र सरकार करणार डाळींचा चाळीस हजार मेट्रिक टन बफर स्टॉक. देशातल्या विकसित होणाऱ्या बंदरांना रेल्वेनं जोडण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प भारतीय रेल्वेनं घेतला हाती. राज्यात चौदा हजार सातशे आठ गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा मंत्रिमंडळ उपसमितीचा निर्णय. मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर शिवसेनेला यंदा दसरा मेळावा घ्यायला मुंबई उच्च न्यायालयाची सशर्त परवानगी. आणि माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन पाटील यांचं अल्पशा आजारानं वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.